छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय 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 भवानी! जय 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 भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वात आधी तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि हिंदुस्थानातील सर्व जनतेचं अभिनंदन करतो. तसंच छत्रपतींच्या आशीर्वादाने आलेलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार यांचे धन्यवाद देतो. कारण की छत्रपतींचा वारसा जपणारे किंवा आपली ओळख निर्माण करणारे जे आपले किल्ले आहेत, या किल्ल्यांचं आज जागतिक यादीमध्ये जी त्यांची नोंद झाली आहे, हा प्रत्येक मराठी माणसासाठी आणि प्रत्येक हिंदुस्थानी माणसासाठी ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्याचा आज आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि हा दिवस आज सबंध देशामध्ये साजरा केला पाहिजे आणि त्याचीच एक सुरुवात म्हणून आज आमच्या डोंबिवली पश्चिम मंडळाकडून आम्ही सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांच्या कार्यालयामध्ये पेढे वाटून आणि छत्रपतींच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम आम्ही इथे हे केलेला आहे.
आज खूप अभिमानाची गोष्ट आहे की युनेस्को या जागतिक यादीमध्ये महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 किल्ले यांची नोंद झालेली आहे. हा खूप मोठा आणि अभिमानाचा महाराष्ट्रातील मराठी माणसांसाठी तसेच देशातील लोकांसाठी दिवस आहे. आज देवेंद्रजी यांनी जे यादी पुढे केली होती की ह्यांचं समाविष्ट करायला हवं, मोदीजींनी यांची दखल घेता युनेस्कोमधील जे 20चे 20 देश होते ज्या या संघटनेत आहेत त्यांनी मान्यता दिलेली आहे. आज देशपातळीवरती सुद्धा आणि जगामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे ते सर्वांसमोर आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. त्यामुळेच आज जुने डोंबिवली पश्चिम मंडळ येथे आपण हा कार्यक्रम आयोजन केलं होतं की महाराजांचं वंदन करून आपण हे सर्वांसमोर देखील हे करायला हवं की या यादीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर आपण हा सण सणासारखा साजरा करायला हवा.